सुमारे 1978 पासून रवळनाथ पंचायतचे मेळेकरी म्हणून ते प्रतिष्ठित होते. लिंग महादेव मंदिरातील गणेश मूर्तीकडे संकष्टी निमित्त धार्मिक कार्यक्रमाची सुरुवात चंद्रकांत नाईक यांनीच केली. नवरात्र उत्सवानिमित्त माऊली मंदिर आवारात दांडिया सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवातही नाईक यांनीच केली. देवस्थानची कोणतीही अडचण असो, ती सोडवण्यासाठी नाईक नेहमीच पुढे असायचे. त्याचप्रमाणे सामान्य नागरिकांच्या अडचणी असो की लोकांच्या अडचणी, ती आपली अडचण समजून नाईक ती सोडवायचा प्रयत्न करायचे. या त्यांच्या सामाजिक कार्यात चंद्रकांत नाईक यांचे मोठे भाऊ अर्जुन नाईक यांचीही त्यांना साथ लाभली. समाजकारण आणि राजकारणाची सुरुवात काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून केली. लोकांनीही त्यांच्या राजकारणाला नेहमीच उचलून धरलं. गावच्या विकासाच्या प्रश्नात त्यांनी कधीच राजकारण आणलं नाही. सर्वांना सोबत घेऊन गावचा विकास करायचा यावर त्यांचा भर असायचा. गावातील गरीब तसेच दलितांबद्दल त्यांना विशेष कळवळ असे. घरातील माणसांप्रमाणे ते त्यांना साथ द्यायचे. गावातील लोकांना रोजगाराची साधनं कशी निर्माण होतील याकडे त्यांचा नेहमीच कटाक्ष असायचा. दिवंगत प्रकाश परब यांच्या सहकार्यानं त्यांनी न्हावेलीत बचत गट स्थापन करून गावातील लोकांच्या हाताला काम देण्याचा प्रयत्न केला. यातूनच गावातील महिला सक्षम होण्यास खऱ्या अर्थानं हातभार लागला. तसेच त्यांना शिक्षणाचीही विशेष आवड होती. यासाठीच निरवडेतील साई होली फेथ स्कूलच्या बांधणीसाठी त्यांनी त्यावेळी मोलाचं सहकार्य केलं होतं. त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून गावातील लोकांनी त्यांना उपसरपंचपदी बसण्याची संधीही दिली. या संधीचं त्यांनी सोनं करत आपल्या पदाला साजेसं असंही काम केलं. त्यांच्या पदाची कारकीर्द ही नेहमीच ग्रामस्थांच्या लक्षात राहणारी अशीच होती. त्यांच्या कामाचंही जिल्ह्यातल्या मोठ्या नेत्यांनी नेहमीच कौतुक केलंय. जिल्ह्यातला कोणताही मोठा नेता आला आणि तो नाईक यांना भेटल्याशिवाय गेला नाही असं कधीच झालं नाही. माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले, माजी पालकमंत्री दीपक केसरकर यांच्याशी त्यांचे सलोख्याचे संबंध होते. त्यावरूनच त्यांच्या कामाची उंची लक्षात येते.
दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती या ओळीप्रमाणे नाईक यांचं काम पुढे नेण्यासाठी अनेक हात धडपडतायत. चंद्रकांत नाईक यांच्या सामाजिक कार्याचा वसा पुढे चालवण्यासाठी आता गावातील तरुण मंडळी पुढे सरसावली आहे. यासाठी चंद्रकांत नाईक यांच्या 6व्या स्मृतिदिनाचं औचित्य साधून श्री चंद्रकांत नाईक सामाजिक फ्रेंड सर्कल या ग्रुपची स्थापना करण्यात येणार आहे. यात नितिशा नाईक, प्रथमेश नाईक, गणेश नाईक, प्रभात नाईक, रुपेश नाईक, श्याम नाईक, बाबू नाईक, सिद्धेश पारसेकर, तुळशीदास पारसेकर, राकेश पारसेकर, रितेश पारसेकर, रुपेश पारसेकर, तेजस आरोंदेकर, नारायण नाईक असे कित्येक तरुण मंडळी यात सहभागी होणार आहे. नाईक यांच्याप्रमाणेच या ग्रुपचे सदस्य देखील काम करतील यात तिळमात्रही शंका नाही. त्यांच्या हातूनही समाजासाठी मोलाचं असं काम हो हीच नाईक यांना खरी. कैलासवासी चंद्रकांत नाईक यांना 6व्या स्मृतिदिनी भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल श्री चंद्रकांत गणेश नाईक सामाजिक फ्रेंड सर्कल न्हावेली, नितेशा चंद्रकांत नाईक, प्रथमेश चंद्रकांत नाईक, गणेश अर्जुन नाईक, प्रभात अर्जुन नाईक, श्याम मनोहर नाईक, नारायण नाईक, तुळशीदास चंद्रशेखर.